लोकक्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथे श्री संत मनोहर मामा भोसले यांच्या संकल्पनेतून बलिदान सप्ताह समितीची स्थापना करण्यात आली. त्याचबरोबर Dharmaveergad बलिदान सप्ताह समितीच्या वतीने दिनांक 26 ते 29 मार्च पर्यंत छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा लोकांपर्यंत पोहोचावी या हेतूने विविध उपक्रम राबविण्यात आले. त्यामध्ये रक्तदान, वृक्षारोपण, पादुका पूजन, अभंग, कीर्तन, पोवाडे, पदयात्रा अशा स्वरूपाचे विविध उपक्रम राबवण्यात आले. बलिदान सप्ताह समितीकडून या ठिकाणी शौर्यस्तंभ उभारण्याची मागणी होत आहे. त्याचप्रमाणे या किल्ल्याचे नाव बहादूरगड असून याचे Dharmaveergad असे नामकरण करून त्याचा शासनाने GR काढावा अशीही मागणी समितीच्या वतीने करण्यात आली. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात छळ झाला होता. त्यांचे या ठिकाणी रक्त सांडले, त्यामुळे वढू बुद्रुकप्रमाणेच या भूमीचेही महत्त्व खूप मोठे आहे. शासनाने या गडाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या दृष्टीने हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा आहे, असे समितीच्या सदस्यांनी यावेळी सांगितले. यावेळी टायगर ग्रुपचे तानाजी जाधव, अनिकेत घुले, धनाजी साखळकर, दीपक अण्णा काटे, उदयजी देशमुख, माऊली चव्हाण, अमित मोहिते, शेखर मोडक, अशोकभाऊ ढवळे, नरेंद्र सांगळे, बापूतात्या गोरे, अशोकभाऊ खेंडके, नानासाहेब कोथिंबिरे, आप्पासाहेब सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी सर्व पत्रकारांचं स्वागत. या ठिकाणी बलिदान सप्ताह समितीच्या वतीनं दिनांक 26/3/2025 ते 29/3/2025पर्यंत बलिदान सप्ताह समितीच्या वतीनं अनेक या ठिकाणी धर्मवीर गडावरती संभाजी महाराजाची शौर्यगाथा समजावी लोकांना म्हणून कार्यक्रम घेण्यात आले आणि सामाजिक कार्यक्रमही घेण्यात आले. त्यामध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, कीर्तन असेल, पवाडे असेल या आणि पादुका पूजन असेल, या ठिकाणी बलिदान सप्ताह समितीच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचा आज शेवट आहे. तरी आपल्या सर्वांना या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं वढू बुद्रुकला महत्त्व आहे त्याच पद्धतीनं या धर्मवीर गडाला महत्त्व आहे. त्याच्यामुळे या धर्मवीर गडावरती अखंड ज्योत प्रज्वलित होत राहावी आणि शौर्य स्तंभ उभा करण्यात यावा, जेणेकरून महाराजांच्या येणाऱ्या पिढीला कळावं की महाराजांचं बलिदान हे समाजासाठी, धर्मासाठी कसं गेलं. त्याच्यामुळे या ठिकाणी भव्य दिव्य असे स्मारक व्हावं. आणि तिसरी मागणी आमची एवढीच राहील की या गडाचं नाव या पंचक्रोशीतील लोकांनी धर्मवीरगड असं ठेवलेलं आहे, परंतु त्याचा GR निघालेला नाही असं समजतं आहे. तर त्याचा GR सरकारनं लवकरात लवकर काढावा आणि धर्मवीरगड असे नाव ठेवावे. ही संकल्पना सगळी श्री संत मनोहर मामा भोसले महाराज यांच्या संकल्पनेतून बलिदान सप्ताह समिती स्थापन करण्यात आली आणि या ठिकाणी या सप्ताह समितीच्या वतीनं येणाऱ्या पिढ्यांना पार ही समिती या ठिकाणी जर त्या वर्षी बलिदान सप्ताह हा आयोजित करत राहील, वेगवेगळे उपक्रम करत राहील. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर आमच्या या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात हे सरकारला आमची विनंती आहे. अन्यथा आम्हाला सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची वेळ येऊ नये एवढीच या सर्व महाराष्ट्रातील शिवशंभू प्रेमींच्या वतीनं विनंती वजा इशारा देत आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी सर्वांनी आपण उपस्थित राहू त्याबद्दल आपले आभारी व्यक्त करतो.
छत्रपती संभाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आज बलिदान सप्ताह करण्याचा जो मला भाग्य मिळालं, याच्यामध्ये सर्व सर्व स्तरातून शंभूप्रेमी एकत्र जमून हा बलिदान सप्ताहाची उभारणी झालेली आहे. आणि हा शंभू राजांचा बलिदान सप्ताह असाच अखंड चालत राहावा ही शंभू महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे आणि त्याचा एक मोठा वटवृक्ष व्हावा हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि धर्मवीरगड हा युवकांसाठी एक ऊर्जा स्रोत बनून जावा ही मोठ्या महाराजांच्या चरणी आणि शंभू महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे की त्यांनी हे कार्य आमच्या समस्त टायगर ग्रुपच्या वतीने, अनिकेत भाऊच्या वतीने, मारुती आबांच्या माध्यमातून या सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम घडत चाललेला आहे. याला महाराजांनी आशीर्वाद द्यावेत आणि हा बलिदान सप्ताह पूर्णत्वाला महाराजांनी करून घ्यावा अशी महाराजांच्याच चरणी प्रार्थना आहे.
महापराक्रमी, महातेजस्वी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न सर्जा धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj यांच्या खरं तर आज धर्मगड या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून एक बलिदान सप्त्याचं आयोजन केलं. खरं तर देवदेश धर्मासाठी ज्यांचं अनेक युवकांना बहुमूल्य असं मार्गदर्शन असते, असे सद्गुरू मनोहर मामा यांच्या पुढाकारानं खरं तर हा सप्ताह या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये गेल्या 4 दिवसापासून संपन्न होतं आहे. या सप्त्याचं प्रमुख कारण म्हणजे या धर्मगड या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराचा जागर करणं, इतिहासाचा जागर करणं, त्याला उजाळा आणणं, धर्मगड या ठिकाणी वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिराचं भव्यदिव्य असं आयोजन करणं. गेल्या हजारो युवकांनी खरं तर या सप्त्यामध्ये आपलं रक्तदान करून एक शंभू भक्ती दाखवण्याचा प्रयत्न खरं तर केलेला आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शक्ती आणि भक्तीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव आणि समस्त टायगर ग्रुप देखील या सप्त्यामध्ये सहभागी झालेला आहे. खरं तर ही सुरुवात एक वृक्ष लावण्याचं काम खरं तर मामांनी केलेलं आहे. यापुढे त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, हे देखील या ठिकाणी मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. येणाऱ्या काळात ह्या सप्त्याची अधिक उंची वाढवण्याचं काम प्रत्येक युवकानं आपल्या हातामध्ये घेणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचा जागर करणं ही आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीनं आपण सर्वजण एकत्र येऊन या पुढील कार्याला आपण अधिकाधिक बळ देण्याचं काम येणाऱ्या काळात करू. या ठिकाणी मनोहर मामा आणि सर्व या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित झालेले आहे, त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
श्री शंभूराजे यांच्या बलिदान दिनानिमित्त धर्मगड या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचे मनोहर मामा जे आमचे गुरुवर्य आहे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल, म्हणजे खरंच मी सर्व तरुणांना आव्हान करेन. मी तर माझ्या धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढील वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी आमची सर्व टीम या ठिकाणी कार्यरत राहील. आत्ता जाधव साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्यांचे टायगर ग्रुपसुद्धा या ठिकाणी पुढच्या वर्षीपासून कार्यरत राहणारे, काम करण्यासाठी येणार आहे. मनोहर मामांनी हे जे छोटंसं रोपटं लावलेलं आहे याचा नक्कीच वटवृक्ष होईल आणि मनोहर मामांच्या नेतृत्वाखाली आगामी काळामध्ये आम्ही या ठिकाणी फार मोठं एक विश्व उभं करू, एवढंच या ठिकाणी थांबतो आणि धर्मवीर शंभूराजांना आदरांजली वाहतो या ठिकाणी थांबतो.
स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या श्रीगोंदा तालुक्यात पावन झालेल्या अशा पेडगाव गावी या धर्मवीर गडाच्या जे आज जे रक्तदान शिबिर वगैरे आपले परमपूज्य मनोहरजी मामा यांच्या माध्यमातून आज हिंदू समाज एकवटलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे मित्र भारताचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय तानाजीभाऊ जाधव असतील, अनिकेत दादा घुले असतील, आमचे ज्येष्ठ आदरणीय मारुती आबा तुपे पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक असतील, उपस्थित सर्व हिंदू बांधव आणि धर्मवीर संभाजी राजांचे पाईक असतील. आज आपण येणारी पिढीला मी एवढाच संदेश देऊ शकतो की जे इतिहास बुजत चाललेला आहे, जे बुजवणारे आहेत त्यांना एकच संदेश देऊ शकतो की आपण सर्वांनी धर्मवीरांना आठवावे व आपल्या मुला बाळांना सर्वांना धर्मवीरांची शिकवण द्यावी, एवढेच माझे बोलतो व माझ्या पुणे शहर शिवसेनातर्फे आदरणीय धर्मवीरांना आदरांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मनोहर मामा यांनी धर्मवीरगडावर सप्ताहाचं आयोजन केलं आहे. सप्ताहाचे आयोजन करत असताना रक्तदान शिबिर आणि सगळे ती धर्मवीरगडाची स्वच्छता करण्याची एक मोहीम हाती राबवली. त्याच्यामुळे सगळे युवकांना एक प्रेरणा मिळाली की बा इथून पुढच्या काळात आपण बी ह्या मार्गाने चाललं पाहिजे. धर्मवीरगडाची स्वच्छता आणि आमचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी बी धर्मवीरगडासाठी 200 कोटीचा निधी टाकलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे धर्मवीरगडाचं चांगलं एक लोक म्हणजे त्यांच्याकडे एक आपल्या संभाजी महाराजांचं एक बलिदान स्थान आहे तिथं, ते त्या हेतूने बघणार आणि इथून पुढं ते एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून धर्मवीरगडाला आपल्या महाराष्ट्रात ना अख्ख्या भारतात ते प्रसिद्धी होईल. आणि मी आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांना पूर्ण अशा आदरांजली वाहतो आणि थांबतो.
जय शिवराय, जय शंभूराजे. आज मनोहर मामांच्या मार्गदर्शनाखाली संकल्पनेतून धर्मवीर गडावरती जो सप्ताह बसवला आहे त्यात वृक्षारोपण असेल, पाद्यपूजन असतील महाराजांचे, अभंग, कीर्तन, असं भरपूर असा कार्यक्रम तिथं ठेवण्यात आला आहे. तर ह्याचं धर्मवीरगड हा आपलं एक शक्तिस्थान झालं पाहिजे. ह्याच्या मागची भूमिका हीच आहे की महाराष्ट्रातून, भारतातून जेवढे शंभू भक्त असतील, शिवभक्त असतील, इथे येऊन एक प्रेरित होऊन गेले पाहिजे. त्यासाठी आपल्याला तिथं शासनाकडे आपण तिथं एक मोठा शौर्यस्तंभ व्हावा ह्याची मागणी करत आहे. तेथील जे भग्नावस्थेत असणारे मंदिर आहेत ते डेव्हलप व्हावेत, त्याचा जीर्णोद्धार व्हावा, गडाची स्वच्छता व्हावी, अशा अनेक उपक्रम तिथं करता येतील, हीच ह्या मागची संकल्पना आहे.